महायुतीमध्ये सुद्धा जागा वाटपाचा प्रश्न हा कायम आहे. काही ठिकाणी या जागा वाटपासंदर्भात तिढा आहे. तर हा जागा वाटपाचा जो तिढा आतापर्यंत सुटलेला नाहीये तो सुद्धा आता अंतिम टप्प्यात आला असल्याचं सांगितलं जात आहे. पण याच जागा वाटपात अद्याप काही ठिकाणी उमेदवारी जाहीर झालेली नाहीये. त्यामुळे शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादीचा अजित पवार गट असेल यामध्ये कुठेतरी अस्वस्थता निर्माण झाली आहे आणि यापैकी शिंदे गटात सुद्धा मोठी नाराजी पसरली असल्याचं पाहायला मिळते आणि या अस्वस्थ नेत्यांपैकीच एक आहे त्या म्हणजे शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या आणि विद्यमान खासदार भावना गवळी. भावना गवळी यांचं नाव yavatmal washim lok sabha मतदारसंघातून अगदी जोरदार चर्चेत आहे. भावना गवळी या सध्या इथून आमदार खासदार आहेतच, मात्र याही वेळेस त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी त्यांच्या समर्थकांकडून मोठे प्रयत्न होताना पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर भावना गवळी यांच्याकडून सुद्धा प्रयत्न सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर मागच्या काही काळापासून इथं बॅनरबाजी होताना पाहायला मिळाली होती. भावना गवळी यांना समर्थन म्हणून इथं अनेक ठिकाणी बॅनर्स लागले होते. पण जी शिंदे गटाची लोकसभा उमेदवारांची जी पहिली यादी जाहीर झाली त्यामध्ये कुठेतरी भावना गवळी यांचं स्थान हे निश्चित मानलं जात होतं. पण आता निवडणुका जवळ येऊ लागलेल्या आहेत, पण तरी सुद्धा अजूनही उमेदवार डिक्लेअर झालेले नाहीयेत काही ठिकाणी आणि भावना गवळी यांना सुद्धा अजूनपर्यंत उमेदवारी का दिलेली नाहीये असा प्रश्न सध्या अनेकांना पडलेला आहे. त्यामुळे भावना गवळी यांची उमेदवारी जाहीर करा नाहीतर आम्ही राजीनामे देणार असा एक थेट इशारा सुद्धा भावना गवळी यांच्या कार्यकर्त्यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेला आहे आणि याच्या सुद्धा आपण बातम्या पाहिल्याच. भावना गवळी यांचे जे कार्यकर्ते आहेत ते कुठेतरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच त्यांनी आपण थेट राजीनामे देणार असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे भावना गवळी यांची उमेदवारी जर का निश्चित झाली नाही तर राजीनामे सत्र या मतदारसंघात सुरू होतील अशी एक चर्चा रंगलेली असतानाच आता सोमवारी रात्री भावना गवळी यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते devendra fadnavis यांची भेट घेतली आहे. नागपूर इथं ही भेट झाली. devendra fadnavis यांचं नागपूर इथल्या निवासस्थानी ही भेट झाली असल्याची माहिती आहे. या भेटीमध्ये नेमकं काय घडलं हे कळू शकलेलं नाहीये, कारण ज्यावेळेस भावना गवळी फडणवीसांची भेट घेण्यासाठी दाखल झाल्या त्यावेळेस भावना गवळी यांनी माध्यमांना सांगितलं होतं की मी आधी भेट घेते आणि त्यानंतर मी तुमच्याशी संवाद साधते. पण जी भेट झाली जवळपास 25 एक मिनिटं ही भेट झाली. या भेटीमध्ये नेमकं काय झालं याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली होती. मात्र या भेटीनंतर भावना गवळी यांनी माध्यमांशी संवाद न साधता त्या थेट गाडीत बसून निघून गेल्या. त्यामुळे नेमकं या भेटीत काय घडलं याबाबत अद्याप तरी माहिती नाहीये, पण नक्कीच त्यांच्या उमेदवारीबाबत ही चर्चा झालेली असू शकते असा एक अशी शक्यता नाकारता येत नाहीये. त्यातच yavatmal washim lok sabha मतदारसंघ जो आहे या ठिकाणी भावना गवळी यांच्या समर्थनार्थ पुन्हा एकदा काही बॅनर्स झळकल्याचं पाहायला मिळतंय. सोशल मीडियावर खरं तर हे पोस्टर्स व्हायरल होताना पाहायला मिळत आहेत. भावना गवळी यांचे जे फॅन क्लब म्हणून जे सोशल मीडिया अकाउंट्स आहेत तिथं हे पोस्टर्स लागलेले आहेत, व्हायरल झालेले आहेत. कुणी कितीही करू द्या कल्ला, तुमच्या पाठीमागे उभा आहे यवतमाळ वाशिम जिल्हा, अशा आशयाचे हे ह्या जे पोस्ट आहेत त्या सध्या व्हायरल होताना पाहायला मिळत आहेत. याशिवाय सुद्धा इथले जे कार्यकर्ते आहेत त्यांची सुद्धा इथं नाराजी आहे, हे कारण अद्याप भावना गवळी यांची उमेदवारी जाहीर झालेली नाहीये. खरं तर असं सांगण्यात येतंय की अमरावती मतदारसंघात सुद्धा नवनीत राणा यांच्या उमेदवारीला सुद्धा इथून विरोध होताना पाहायला मिळाला. भाजपकडून सुद्धा नवनीत राणा यांच्या उमेदवारीला विरोध होता, पण तरी सुद्धा भावना गवळी माफ करा, तरी सुद्धा नवनीत राणा यांना इथून उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळे भावना गवळी यांना उमेदवारी यांची का निश्चित केली जात नाही असा प्रश्न विचारला जातोय. कारण भावना गवळी यांना उमेदवारी द्या असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे किंवा स्थानिक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. भावना गवळी यांना खरं तर कुणाचाही विरोध इथं नाहीये, मग तरी सुद्धा त्यांना उमेदवार म्हणून निश्चित का केलं जात नाही, उमेदवारी त्यांची जाहीर का केली जात नाही, अशा कार्यकर्त्यांच्या भावना सध्या पाहायला मिळत आहेत. आणि या मतदारसंघातून खरं तर 5 टर्म त्या निवडून आलेल्या आहेत आणि असं असून सुद्धा त्यांची उमेदवारी अद्याप जाहीर झालेली नाहीये. त्यामुळे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते नाराज झालेले आहेत. खरं तर ज्यावेळेस शिवसेनेत बंड झालं त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत भावना गवळी यांनी साथ दिली. अगदी त्यांच्यावर वेगवेगळ्या पदांची जबाबदारी सुद्धा सोपवण्यात आली आहे. ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांनी बंड केलं त्यावेळेस सुद्धा त्यांच्यावर शिवसेनेच्या प्रतोद पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. आणि असं असतानाच आता जी शिंदे गटाकडून जी लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर झाली त्या यादीत भावना गवळी यांचं स्थान का नाही असं बोललं जातंय. आणि त्यामुळे आता कुठेतरी भावना गवळी यांचं जे तिकीट कापलं जाऊ शकतं असंही बोललं जातंय. कारण मागच्या काही काळामध्ये sanjay rathod जे शिंदे गटाचेच नेते आहेत, sanjay rathod यांचंही नाव चर्चेत आलं होतं आणि त्यामुळे कुठेतरी भावना गवळी यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यातच त्यांनी पहिल्या लिस्टमध्ये नाव आलेलं नसताना आता काल जी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली आहे, या सगळ्यावरून सुद्धा उलटसुलट चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. devendra fadnavis यांची भेट घेतल्यानंतर कुठेतरी अशाही चर्चा सुरू झाल्या की भावना गवळी या भाजपच्या वाटेवर आहेत की काय, किंवा लवकरच त्या भाजपमध्ये पक्षप्रवेश करू शकतात, लोकसभा उमेदवारीसाठी हा पक्षप्रवेश होताना पाहायला मिळू शकतो अशीही शक्यता किंवा अशाही चर्चा सध्या सुरू झालेल्या पाहायला मिळतात. त्यामुळे नेमकं आता शिवसेनेची जी शिंदे गटाची आज पुढची यादी जाहीर होऊ शकते असंही सांगितलं जात आहे. त्यामुळे आजच्या या यादीत तरी भावना गवळी यांना स्थान मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसंच जर का त्यांना याही यादीत उमेदवारी मिळाली नाही किंवा शिंदे गटाकडून त्यांना जर का उमेदवारी मिळाली नाही तर त्या सुद्धा कुठला मोठा निर्णय घेणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.